बालकल्याण विभागाच्या वतीने दरवर्षी महिलांसाठी ब्युटी पार्लर आणि शिवण क्लासेस होत असतात आणि त्याचे जे टेंडर असतात ते वेगवेगळ्या सेवाभावी संस्थांच्या माध्यमातून हे उपक्रम राबवले जातात. अशी जी राहत्याची आणि ताई वहाडणे यांची धनसंपदा म्हणून संस्था आहे, ज्या संस्थेच्या माध्यमातून ह्या नीरजा ही आपली जी इन्स्टिट्यूट आहे त्या ठिकाणी हे ब्युटी पार्लर आणि शिवण क्लास याचं ट्रेनिंग घेतलं होतं. तर ताई या ठिकाणी त्याचं हे पुरस्कार वितरण आहे आणि आपल्या आदरणीय एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष जयाताई यांच्या हस्ते हे पुरस्कार म्हणजे सर्टिफिकेटचं वितरण होणार आहे. ताई या ठिकाणी तुम्ही येईपर्यंत आम्ही सगळ्यांची मनोगत पण या ठिकाणी घेतले. नंतर आपण साहेबांच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी महिला आणि महिला बचत गट आणि एकविरा फाउंडेशनच्या माध्यमातून आपण जे आता वेगवेगळे प्रशिक्षण कार्यक्रम राबवतो याची पण सविस्तर मी उपक्रमाची माहिती या ठिकाणी इथे उपस्थित असलेल्या सगळ्या महिलांना आणि मुलींना दिली. आणि मी मुलींना आव्हान पण केलं की तुम्ही सगळ्या एकविराच्या ह्या एक प्रवासामध्ये सामील व्हा, खूप चांगलं या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि तुमच्या भविष्यासाठी याचा उपयोग पण होईल. नंतर अनिताताईंनी पण त्यांच्या संस्थेविषयी स्वतःविषयी सगळी माहिती दिली. जवळजवळ कार्यक्रम आम्ही केला आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला एवढी विनंती.
खरंच पहिल्यांदाच आहे. ॲक्च्युअली मी ऐकून आहे खूप साहेबांबद्दल आणि साहेबांच्या कारकिर्दीत इकडे येण्याचा माझा म्हणजे तुमच्या याने माझा येण्याचा पहिलाच हे आहे. आपलं इन्स्टिट्यूट जे आहे ते याला आहे राहत्याला, आपल्या ऑफिसच्या वर म्हणजे वरती ऑफिसही खाली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं एक तुमच्याबद्दल मला बोलायचं जर म्हटलं, तुमच्या स्टाफबद्दल, तुमच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबद्दल, सरोदे सर आहेत तिथे. ॲक्च्युअल जर म्हणायचं अटॅचमेंट मी तुमच्याकडनं शिकले म्हणायला पाहिजे. ते ज्यावेळेस सरोदे सर होते तिथं आणि आमचा जे उपक्रम चालतात ते नवीनच आले तिथं, तो सगळा उपक्रम बघून ते माझ्याकडे आले आणि म्हटले, मॅडम तुमचे कुठे कुठे कार्यक्रम वगैरे चालतात? म्हटलं पूर्ण तेरा तालुक्यामध्ये मी काम करते, राहतं सोडून मला तिथं नाही काम भेटत, तुम्ही संगमनेरमध्ये या म्हणे मॅडम, तुम्हाला काही गरज लागली तर आम्ही निश्चित सहकार्य करू. आणि तो शब्द ऐकून मला खूप छान वाटलं. म्हणजे त्याच्यात मला साहेबांची आणि त्यांची प्रतिमा दिसली. म्हणजे बघा, घरात जसे आई वडील असतात तसे कार्यकर्ते मुलं असतात, तसे साहेबांचं आणि ताईंचं मार्गदर्शनप्रमाणे कार्यकर्ते आहेत. आणि ओळख नसताना त्यांनी माझी ओळख करून आणि मला इथं हा हॉल, तुमच्याशी बोलण्याची संधी दिली, तुमच्या ह्याच्यात येण्याची मला संधी दिली. सरोदे साहेबांचेही आभार, प्लस या हॉलचेही आभार आणि तुमचे तर खरंच खूप आभार का तुम्ही आम्हाला संधी दिली आणि एक आमची छोटीशी संस्था असताना तुम्ही आमचं नावही घेतलं आणि आम्हाला पुढेही आणलं, त्याबद्दल खरंच खूप आभार. आणि अशीच आम्हाला काम करण्याची संधी द्या. संगमनेरमध्ये आम्ही आमच्या ॲक्टिव्हिटीज नक्कीच राबवत राहू आणि तुमची छत्रछाया कायमस्वरूपी आमच्यासोबत राहू द्या एवढीच विनंती. आणि खरंच तुमचे सगळ्यांचे आभार, तुम्ही इथं आलात आणि ताईंच्या हस्ते मार्गदर्शन तुम्हाला भेटतंय, सर्टिफिकेट पण भेटतंय, तुम्हालाही शुभेच्छा आणि बाकी सगळ्या स्टाफलाही शुभेच्छा. आणि मला इथं आल्यानंतर पण खूप छान सर्व्हिस भेटली, जेणेकरून मी तेरा तालुक्यामध्ये काम करते पण एवढी छान सुविधा मला कुठंच नाही भेटली. तर मी संगमनेर नक्की लक्षात ठेवील. आणि ज्या काही मला माझं एक ध्येय आहे, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या छोट्या मोठ्या आहेत, त्या आमच्या संस्थेला काही फार मोठा फायदा होत नाही याच्या माध्यमातून. माझी संकल्पना काय आहे, संस्थेकडनं जे काही गव्हर्नमेंटच्या स्कीम आल्या आहेत त्याचे एक एखादा लाख रुपये भेटतात, मग ते हॉल घेणे, बाकीचे काही आहेत योजना, आता नवीन परत योजना येत आहेत, तर त्याच्यातून आल्यानंतर या महिलांनाही शिकवायचं, याच्यातून थोडाफार जो निधी उरेल तो माझ्या राहत्यातल्या महिला असतील किंवा श्रीरामपूर असतील किंवा ग्रामीण भागातील असतील त्यांच्यापर्यंत तो न्यायचा हा माझा एक ध्येय आहे. आणि त्याच्यासाठी मला तुम्ही सपोर्ट करा, माझी विनंती म्हणा किंवा रिक्वेस्ट काही पण पण करा सहकार्य. आता हे परमार्थ आणि स्वार्थ दोन्ही गोष्टी चालू आहे तुमच्या संग. तसंच पुढेही आम्ही प्रशिक्षण घ्यायला तयार आहोत, आम्हाला संधी द्या. तिथे एवढंच बोलते आणि थांबते. Thank you.
आज आपण सर्वजण तुमच्या केलेल्या प्रशिक्षणाचं सर्टिफिकेट वाटपासाठी आज सर्वजण उपस्थित आहोत. महिला व बालविकास विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर आणि त्याचबरोबर धनसंपदा बहुउद्देशीय संस्था यांनी केलेल्या शिवण क्लास आणि ब्युटी पार्लर क्लासेसच्या सर्टिफिकेट वितरणासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. आज आपल्यामध्ये अनिता मॅडम आहेत, ज्या की म्हणजे खूपच सुंदर काम मॅडम तुम्ही करताय. तुमचं खूप खूप अभिनंदन मी इथे करते. खरं तर महिला सक्षमीकरण जे आहे ते आपण सर्वजण वेगवेगळ्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करत असतो. खरं महिला सक्षमीकरण म्हणजे काय? सक्ष खरं महिला ऑलरेडी सक्षम आहे. मला असं वाटतं की मी काही मी किंवा अनिता मॅडम आम्ही फक्त थोडासा तुम्हाला जोर लावू शकतो. तुम्ही तशा खूप खूप सक्षम आहात, कारण जे काही तुम्ही सर्वजण करता, काही ज्या शिक्षण घेत आहेत, काही नोकरी करत असतील, काही सर्व म्हणजे घर सांभाळत असतील, काही शेती करत असतील, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या काही सोप्या नाही. म्हणजे महिला ऑलरेडी सक्षम आहे, पण आपण त्याच्या व्यतिरिक्त व्यतिरिक्त काय करू शकतो, एक नवीन दिशा, एक नवीन आशा, असं काय आपल्याला नवीन करता येईल, तोच प्रयत्न जो आहे तो आम्ही सर्वजण तुमच्या सर्वांसाठी करत असतो. आणि काहीतरी नवीन शिकायला भेटलं पाहिजे. मी पण रोज जेव्हा महिलांना भेटते त्यांच्याकडनं मला काहीतरी नवीन शिकायला भेटतं. तसं आपण सुद्धा वय काही असो, वयाची अट नसते की नवीन शिकण्यासाठी, तर वय काही असो आपण काहीतरी नवीन शिकत राहायला पाहिजे आपल्या जीवनामध्ये, आपल्या रोजच्या जीवनामध्ये काहीतरी नवीन आपण करत राहायला पाहिजे एवढं मला वाटतं. तर वेगवेगळ्या जे उपक्रम आपल्या तालुक्यामध्ये होत असतात. आपला संगमनेर तालुका असा आहे ना की सांस्कृतिक, सामाजिक या सगळ्या ह्याच्यामध्ये अतिशय अग्रेसर तालुका आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी इथे बघायलाही भेटतील, इथे शिकायलाही भेटतील असा आपला तालुका आहे. आणि तुम्ही सर्वांनी हे क्लास आज इथे पूर्ण केलेले आहेत त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करते. खरं आम्ही सुद्धा शिवण क्लास अ, चालू केलेला आहे मॅडम. आमचा पहिलाच प्रयोग आहे तो.
अरे वा.
बोबडे मॅडम बोबडे मॅडम अ, आणि करंजीकर मॅडम अशा दोघी जणी अ, ते क्लास घेत आहेत.
खूप यशस्वी होणार मॅडम तो. अरे वा.
अतिशय सुंदर अ, तो क्लास चालू आहे. अ, तिथे महिला आणि मुलींनी खूप सुंदर ड्रेसेस, ब्लाऊज वगैरे शिवलेले आहेत. तर मी ग्रुपवरती फोटो बघत असते, खूप खूप आनंद होतो ते बघताना की महिला काहीतरी छान करतायत. तर नक्कीच अ, तुम्ही सुद्धा म्हणजे तुम्हाला भेटलेली जी संधी आहे त्याचं सोनं कराल अशी मला खात्री आहे. आणि हे जे नवीन ज्ञान जे भेटलेलं आहे ते चांगल्या ठिकाणी आपण वापराल आणि त्याच्यातून तुम्हाला चार पैसे कसे कमवता येतील त्याच्यावरती जोर आपण सर्वांनी दिला पाहिजे. कारण आपण कोणावरती अवलंबून न राहता चार पैसे, खूप नाही पैसे कमवायचे, थोडे का होईना आपण स्वतःचे हक्काचे आपले पैसे जे आहेत ते कमवले पाहिजे, एवढंच मला वाटतं. तुमच्या सर्वांना मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.